सध्या केंद्र शासनाने जानेवारी महिना हा संपूर्ण भारतामध्ये रोड सेफ्टी मंथ म्हणून डिक्लेअर केलेला आहे. तर या महिन्यामध्ये वाहतूक पोलिसांच्या वतीने संपूर्ण नवी मुंबईमध्ये पब्लिक अवेअरनेसचे कार्यक्रम घेतले जातात. शाळामध्ये ट्रक ड्रायव्हर्स असतील, टॅक्सी ड्रायव्हर्स असतील, रिक्षा ड्रायव्हर्स असतील किंवा नागरिक असतील, यांचे आपण अवेअरनेसचे कार्यक्रम घेतो. ट्रॅफिक रूल्स अँड रेग्युलेशन्स त्यांनी कसं पालन करावं यासाठी, जेणेकरून अपघाताचं प्रमाण कमी होईल. ह्याचाच सेकंड पार्ट म्हणून आम्ही आमचा जो स्टाफ आहे त्यांचं इयरली मेडिकल चेकअप मी करून घेत असतो दोन वेळा. तर आज पॅनेशिया हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आणि इनरव्हील जो क्लब आहे, NGO, तर यांच्याही कोऑर्डिनेशनमुळं आणि न्हावाशेवा वाहतूक शाखेच्या सहकार्याने आपण मेडिकल कॅम्प आयोजित केला होता. त्याच्यामध्ये उरण वाहतूक शाखा, न्हावाशेवा वाहतूक शाखा, न्हावाशेवा police station, Uran police station या चारही युनिटचे स्टाफ यांना बोलवण्यात आलं होतं आणि बऱ्यापैकी आमच्या लोकांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवला आणि जवळजवळ 90% लोकांनी मेडिकल चेकअप करून घेतलं. त्यामुळं सगळ्यांचं ते BP, sugar, ECG आणि प्रोफाईल ह्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट हे पॅनेशियामार्फत तपासणी झाली. मी त्यांचं आभार मानतो या निमित्तानं. धन्यवाद.
ओके.